महत्त्वाची बातमी आहे, पुणे कल्याणी नगर अपघात प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुणे पोलीस आयुक्तांशी फोनवरून चर्चा केली आहे. या प्रकरणात आरोपी आणि त्याच्याशी संबंधित इतर सह आरोपांवर कडक कारवाई करण्याचे आदेश त्यांनी यावेळी दिलेले आहेत. आरोपींचा पूर्व इतिहास शोधून काढण्याचेही आदेश यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. ही मोठी बातमी आपण पाहतोय. मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांना फोन केलेला आहे आणि कल्याणी नगर अपघात प्रकरणी चर्चा देखील त्यांच्याशी केलेली आहे. आरोपींवर कडक कारवाई करण्याचे आदेश त्यांनी यावेळी दिलेले आहेत. पुणे पोलीस आयुक्तांना मुख्यमंत्र्यांनी फोन केला आहे. पुणे अपघात प्रकरणी ही सगळ्यात मोठी अपडेट. मुख्यमंत्र्यांनी फोनवरून पुणे पोलीस आयुक्तांशी यावेळी संपर्क साधलेला आहे आणि त्यावेळी आरोपींचा पूर्व इतिहास शोधून काढा असं देखील आदेश मुख्यमंत्र्यांनी यावेळी आयुक्तांना दिलेले आहेत. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. आरोपींवर कडक कारवाई करण्याचे देखील आदेश यावेळी देण्यात आले आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, काय ताजे अपडेट?
नक्कीच काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे पोलीस आयुक्तांशी फोनवरती संवाद साधलेला आहे आणि पूर्ण आढावा घेतलेला आहे पुन्हा केसचा आणि पुन्हा केसमध्ये कोणालाही कोणत्याही आरो कोणताही आरोपी असेल त्याला सोडू नका आणि आरोपी ज्या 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 आरोपींना पकडलेला आहे त्यांचा पूर्व इतिहास इतिहासही शोधून काढा, पूर्वी काही कुठचे गुन्हे आहेत का याचाही शोध करा आणि याच्यामध्ये कोणालाही बक्षू नका, असं कडक कारवाई केली पाहिजे असे आदेश दिलेले आहेत. राजकारण कोणत्याही राजकीय राजकीय दबाव असला तर मला त्वरित सांगा असे आदेश दिलेले आहेत त्यांना. त्यामुळे एकंदरीत पुणे प्रकरणामध्ये आता मुख्यमंत्र्यांनी उडी घेतलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी पूर्ण आढावा घेत.